चला, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतोय. माझा ऑडिओ व्हिडिओ क्लिअर असेल तुमच्यापर्यंत आणि आवाज क्लिअर येत असेल तर निश्चितच सगळ्यांनी जोडलं जायचं विद्यार्थ्यांनो. चांगल्या प्रकारे एक एक बाबी व्यवस्थितपणे आपण समजून घेऊया आणि एक एक पूर्ण भाग. आता जसं मी तुम्हाला सांगितलं की मगाशी पण मला हे बघा, आता मी पूर्णपणे तुम्हाला कदाचित आपल्या आरो आरोग्य मंत्रालयाशी संबंधित मंत्री कदाचित ही माहिती तुमच्यापर्यंत आलेली असेल. मी पूर्ण माहिती तुम्हाला डिकोड करून देण्याचा पूर्ण प्रयत्न का करतोय तर ते काळजीपूर्वक बघा, फक्त एवढ्या बातमीवरती अवलंबून नका राहू. काही तुमच्यापैकी तांत्रिक आणि अतांत्रिक असे दोन्ही पण असतात. जरा माहिती मला पूर्ण क्लिअर करून द्यायची आहे. प्रकाश आंबेडकर यांनी पंधरा नोव्हेंबरला अहिल्यानगरमध्ये, मी पुन्हा एकदा सांगतो, पूर्ण माहिती पाच हजाराची पदभरती कुठं कुठं असणार आहे, कशा स्वरूपात असणार आहे या संदर्भात राळेगण सिद्धी इथं आरोग्य सेवेचा वेगवान निर्णय त्यांनी घेतलेला आहे. तर त्यांनी सांगितलंय की राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी आधीच सांगितलेलं आहे की महाराष्ट्रातील एकूण मान्यता पाच हजार मान्यता प्राप्त, नीट लक्षात घ्या, पाच हजार पदांची असल्याने अर्थ विभागाची मान्यता लागते. या मान्यतेची फाईल अंतिम टप्प्यात असून, नीट लक्षात घ्या. आता पुढे एक नीट लक्षात घ्या, कदाचित स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील किंवा काय, याच्या पार्श्वभूमीवरती त्यांनी केलेलं आहे. मात्र याच्या आधी आपण बघितलं असेल जवळपास एक साडेतीन हजाराची पदभरती ऑलरेडी शासनाने घेतलेली आहे. मी पुन्हा एकदा सांगतो, काही काही पदं साडेतीन हजार अडतीसशे पदं ऑलरेडी झालेले, मात्र काही कोटा कोविड नंतरचे जे काही आहे, मी तुम्हाला तांत्रिक आणि अतांत्रिक अशा दोन्ही स्वरूपामध्ये मी पुन्हा एकदा सांगतो, अर्धवट माहिती नाही, फक्त याच्यावरच नाही बाकीच्याही पदांच्या संदर्भात पदाचे नाव नीट लक्षात घ्या, कोणकोणते कोटा असतात, कारण की जुन्या जाहिराती तुम्हा जुन्या जुन्या जाहिरातीमधून तुम्हाला काही महत्त्वाची माहिती सांगायची आहे. तर पदाचे आरोग्य भरतीमध्ये कोणकोणते पद आहे का जे मान्यता प्राप्त होते, बरोबर, पाच हजार याच्यामध्ये जो काही घेतलेला आहे अर्थ विभागाची, फक्त त्याला काय करायची आहे मान्यता त्यांना बाकी आहे. आता याच्यामध्ये तांत्रिक आणि अतांत्रिक, कारण की तांत्रिक पद जास्त आहे याच्यामध्ये, आलं लक्षात. आणि अतांत्रिक म्हणजे तुमचे कोणते नॉन टेक्निकल जे आहे त्याच्यात त्याच्यातली पण कॅटेगरी सांगतो. पहिले मी तांत्रिकची जी काही यादी आहे जे मी जुन्या जी आर मधून काढलेले आहे. काही जण म्हणतील का सर तुम्ही जुन्या जी आरचा रेफरन्स, ऑब्व्हियसली त्याचाच रेफरन्स घेऊन मला तुम्हाला सांगावं लागेल. तर आता तुम्ही जर बघितलं याच्यामध्ये प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी, नीट लक्षात घ्या कोणकोणते पद असतात. तुमचं जर एज्युकेशनल क्वालिफिकेशन त्याच्याशी संबंधित आहे, तुम्ही जर काही महत्त्वाचे जर डॉक्युमेंट अजून काढलेले नसेल तर ते काढून ठेवा, याच्यासाठी ही आठवण आहे. आलं लक्षात? मला काही तुमच्याकडून काही वेगळं पाहिजे असं काही नाही. काही डाऊट असतील तर आपल्या टेलिग्राम ग्रुपशी जोडले जा. तर ते नावं नीट लक्षात घ्या. प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी, याला सर्कल अधिकारी असंही म्हणतात. एज्युकेशनल क्वालिफिकेशन लागत असेल तर जुने जी आर जे असतील ते मी देण्याचा प्रयत्न करेल. प्रयोगशाळा सहाय्यक, प्रयोगशाळा सहाय्यक. त्याच्यानंतर तुम्ही जर अजून जर बघितलं विद्यार्थ्यांनो, रेडिओलॉजिस्टचे जे काही म्हणतात क्ष किरण तंत्रज्ञ, बरोबर, क्ष किरण तंत्रज्ञ जर आपण त्याचा उल्लेख केला तर ते सुद्धा तांत्रिक पदांमध्ये येतं. तर त्यामुळे ज्यांचे डॉक्युमेंट्स व्यवस्थित असतील त्यांनी इथं नीट लक्षात घ्या. त्यानंतर तुमचं औषध निर्माण अधिकारी, ज्याला आपण फार्मासिस्ट म्हणतो, औषध निर्माण अधिकारी, आलं लक्षात. तर याची सुद्धा तुम्हाला शहानिशा व्यवस्थित करायची आहे. तर अतांत्रिकची मी वेगळी यादी काढतो वाटल्यास, बरोबर. चार पद हे झालेले आहे तुमचे. रक्तपेढी तंत्रज्ञ, चौ पाच सहावं पाचवं पद ना का सहावं, बरं, रक्तपेढी तंत्रज्ञ, नीट लक्षात घ्या, हेच पद त्याच्यामध्ये आहेत, कारण की त्यातली काही पदभरती काही रद्द केलेली होती त्यांनी, काही ठिकाणी जरा थोडंसं हे झालेलं होतं. तर दोन्ही पण पद मी तुम्हाला क्लिअर करून देतो. त्यानंतर तुमचं प्रयोगशाळा सहाय्यक झालंय तुमचं, वैज्ञानिक अधिकारी दोन दोन लेवलचे काढलेले त्यांनी, आलं लक्षात. दंत आरोग्यक आणि तंत्रज्ञ, दंत आरोग्यक याच्यासाठी बी डी एस हे पद लागतं बरं का, नीट लक्षात घ्या. त्यानंतर याच्याशी तंत्रज्ञ पण असतात, त्याच्याशी संबंधित सहाय्यक असतात ते. त्यानंतर त्याच्यामध्ये अजून बघितलं वीज तंत्री, कारण की I T I तुम्हाला महत्वाचा आहे या ठिकाणी, आलं लक्षात. I T I म्हणजे जे आपले वायरमन असतात ते तिकडं त्यांना सहाय्यभूत असतात, आलं लक्षात. त्यानंतर जर नववं पद आपण जर त्यातलं बघितलं, आरोग्य पर्यवेक्षक, आरोग्य पर्यवेक्षक हे जे काही पद आहे ते जुन्या याच्यात सँक्शन आहे, फक्त वित्त विभागाची किंवा अर्थ विभागाची जी काही मान्यता आहे ती आपल्याला माहीत असायला पाहिजे. तुम्ही कदाचित प्रकाश आंबेडकर यांचं जे काही ट्विट आहे किंवा त्याच्या संदर्भातील जी माहिती हे तुम्हाला टेलिग्रामवरती मिळतं, पण तुम्ही बरेच जण म्हणतात अरे आल्यावरती बघू, करूया, डॉक्युमेंट्स काय लागतात. तर जुन्या जी आरचा रेफरन्स जुन्या पदभरतीचा जो दोन अडीच वर्षापूर्वीचा आहे, आणि याच्या आधी पण सांगितलं विद्यार्थ्यांनो, पदभरती ही एका याच्यात येत नाही, ती आपल्या रोटेशनमध्ये असते आणि मान्यता जशी जशी भेटते तशी ती पुढे पुढे सरकत असते. जसं आता ही तुम्हाला माहिती मी पुढे प्रोव्हाइड करण्याचं काम करतोय. याच्यानंतर वाहन चालक वगैरे जे आहे ते आपण घेऊया. दंत दंत यांत्रिकी, जसा मी उल्लेख केलेला आहे, जो सहाय्यक आहे, ज्याचा पद आहे, नीट लक्षात घ्या, दंत यांत्रिकी. त्यानंतर दूरध्वनी चालक सुद्धा तुमचा त्याच्याशीच आहे, म्हणजे टेलिफोन ऑपरेटर हा तांत्रिक मध्ये टाकला जात असतो, टेलिफोन ऑपरेटर हा टेक्निकल मध्ये टाकला जात असतो, आलं लक्षात. त्यानंतर भौतिकोपचार तज्ज्ञ आणि व्यावसायिक अजून किती झाले दहा, अकरा, अकरावं आणि बारावं पद बघा, आणि मग आपण नॉन टेक्निकल कडे जाऊया कोणकोणते येते बरं. नेत्र चिकित्सा अधिकारी, नेत्र चिकित्सा अधिकारी. त्याच्यानंतर तुमचं अजून दोन पद बाकी विद्यार्थ्यांनो, भौतिकोपचार तज्ज्ञ, ॲक्युपंक्चर वगैरे जे देतात ना त्यातले थेरपी वगैरे ते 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 लोक असतात हे, बरोबर. आणि शेवटचं व्यवसायोपचार तज्ज्ञ, हे झाले तुमचे टोटल तेरा, म्हणजे एकूण पंधरा आहे, दोन पद मला अजून भेटलेले नाही त्याच्यामध्ये. तर हे झाले तुमचे याच्यातले पदाचं तांत्रिक पदांचे जे काही नाव आहे मी परत एकदा हवं तर रिकॉल करतो. आणि नॉन टेक्निकल ज्यांचं टायपिंग झालेलं आहे किंवा काही बाकीची जी काही महत्वाची पदं आहे तर ते इथं केलेले आहे. मग नीट लक्षात घ्या, प्रयोगशाळा वैज्ञानिक, प्रयोगशाळा सहाय्यक, क्षकिरण तंत्रज्ञ, औषध निर्माण अधिकारी ज्याला आपण फार्मासिस्ट याचाही उल्लेख करत असतो, रक्तपेढी तंत्रज्ञ, दंत आरोग्य सेवक किंवा त्याच्याशी संबंधित वीज तंत्री, आरोग्य पर्यवेक्षक आणि दंतयांत्रिकी. याच्यानंतर आणखीन नेत्रचिकित्सा अधिकारी, भौतिक तज्ज्ञ आणि व्यवसायोपचार तज्ज्ञ. याच्याशी संबंधित ज्यांचं काही एज्युकेशनल क्वालिफिकेशन आहे, डॉक्युमेंट अजूनही तुमचे प्रोव्हिजनल असतील तर ते परमनंट काढून ठेवा व्यवस्थितपणे. आलं लक्षात? आता हे झाले तुमचे याच्याशी ईसीजी टेक्निशियन बाकी. बघा दोन पद मी तुम्हाला जे सांगितले होते, ईसीजी टेक्निशियन टेक्निशियन आणि अजून एक राहिलंय तुमचं सगळ्यात महत्वाचं हिस्टोपॅथी तंत्रज्ञ, हिस्टोपॅथी तंत्रज्ञ. तर हे नावं तुम्हाला नीट लक्षात माहिती असायला पाहिजे. आलं लक्षात? आणि याच्याही संदर्भात जर अजून डाऊट असतील तर मला मेसेज करा, मी तुम्हाला नंबर देतो. आणि आता हे झाले तुमचे टेक्निकल. आता नॉन टेक्निकलची यादी आपण काढूया एका बाजूला, बरोबर? नॉन टेक्निकलची जी काही पदं आहे त्याच्यामध्ये सेवा अभियंता, नीट लक्षात घ्या, पहिलं सेवा अभियंता, त्यानंतर तुमचं वरी कार्यदेशक फोरमन त्याला म्हणतात, कार्यदेशक फोरमन. पहिले पदांचे नंबर पण देऊन ठेवतो. इकडचे पद कमी आहे कारण की ते वेगवेगळ्या स्वरूपात आहे. ग्रंथपाल, लघु टंकलेखक, लघु टंकलेखक, बरोबर. त्याच्यानंतर तुमचं सेवा अभियंता झालं, समाजसेवा अधीक्षक, बरोबर. पाचवं पद आहे समाजसेवा अधीक्षक. त्याच्यानंतर जर तुम्ही बघितलं ग्रंथपाल झालं आपलं, त्यानंतर उच्च श्रेणी लघुलेखक, याच्यात एज्युकेशनल अंशकालीन उमेदवार जास्त असतात. उच्च श्रेणी उच्च श्रेणी लघुलेखक आणि निम्न श्रेणी लघुलेखक, इथं न ल याला मात्र अनुभवाची आवश्यकता नसते. उच्च श्रेणी आणि तुमचं निम्न श्रेणी, निम्न श्रेणी लघुलेखक, नीट लक्षात घ्या. यातले पद तुम्हाला नीट माहिती असायला पाहिजे. अजून इकडं तीन पदांचा उल्लेख आहे, सुतार, शिंपी, वाहन चालक. सुतार, शिंपी, वाहन चालक. आता वाहन चालक तुम्ही इकडे याच्यात टेक्निकलमध्ये पण टाकू शकतात, कारण की तिकडे तर त्याची तेच तशी उल्लेख करावा लागतात. आलं लक्षात? दूरध्वनी चालक आहे, नळ कारागीर आहे, ते डायलिसिस वगैरे त्याच्याशी सहाय्यक जे असतात ते इथं उल्लेख केलेले आहे. आता हा भाग मी तुम्हाला सांगितला. आता एक नीट लक्षात घ्या, मगाशी पण मी सांगण्याचा प्रयत्न केलाय की वेगवेगळी माहिती मी तुमच्यापर्यंत का सांगतोय का समजा आचारसंहिता चालू आहे, आचारसंहितेत दोन अडीच तीन महिने जाणार आहे महान महानगरपालिका किंवा काय. हा श्रुती, आता एलिजिबिलिटीच्या संदर्भात जे आहे त्या त्या वेळेच्या याच्यात एज लिमिट किंवा काय ते ते सांगत असतात श्रुती. तर मी तुम्हाला नेहमी सांगल का ज्या काही पदभरती आहे, आता मी जसं तुम्हाला इतक्यात सांगितलं की आचारसंहिता संपल्यानंतर भरती आहे, त्याच्यात आता आपण आरोग्य भरतीचा उल्लेख केला, एका बाजूला तलाठी भरती आहे, नगर परिषद आहे, मनपाच्या काही जाहिराती आहे, डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्हच्या जाहिराती आणि आरोग्य भरतीचा मी जसा इतक्यात उल्लेख केलेला आहे. तर तुम्ही जर परिपूर्ण पद्धतीने जर बघितलं विद्यार्थ्यांनो, तुमच्यासाठी मराठी तुम्हाला व्यवस्थित आहे, तुमचं टेक्निकलचं तुम्हाला व्यवस्थित करणं गरजेचंच आहे. मराठी व्याकरण असेल, मॅथ्स रिझनिंग असेल, इंग्लिश असेल, जी के असेल, हा संपूर्ण भाग तुम्हाला व्यवस्थितपणे प्रिपेअर करणं गरजेचं आहे. आणि यदा कदाचित तुम्हाला व्यवस्थितपणे प्रिपरेशन विना मोबदला तुमच्याकडून काही अपेक्षित नाही, फक्त तुमच्याकडून एका प्रेमाची अपेक्षा एवढं आहे का जेव्हा मी लाईव्ह येईल तुमचा प्रतिसाद आणि तुम्ही तयारीला योग्य दिशा द्या. शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न हा माझा क्रमांक आहे, सेव्ह करून ठेवा. माझ्या टेलिग्राम ग्रुपवरती जॉईन व्हा. जे जे काही गरजेचं आहे, व्यर्थ काहीही टाकणार नाही, तुमच्याकडून एक रुपयाची अपेक्षा करणार नाही, मात्र एवढंच साधं दिल्यावरती प्रतिसाद द्या. मी टेलिग्राम ग्रुप बनलेला आहे, तिथं जॉईन व्हा. तुम्हाला खाजगी नोकरीच्या याच्याशी सुद्धा सुद्धा job update by Deepak sir हा सुद्धा टेलिग्राम ग्रुप आणि युट्यूब चॅनल तुमच्यासाठी सेवेत आणणार आहे. मात्र एक हजार दोन हजार विद्यार्थी तिथं कनेक्ट होऊ द्या, जेणेकरून मी चालू केल्या केल्या तो रिस्पॉन्स एक त्यांचा भाग तुमच्या तुमचा माझ्यापर्यंत पोहोचेल. हा नंबर सेव्ह करून ठेवा. माझं नाव आहे दीपक शिंदे, शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न. लवकरच मी तुमच्या सेवेत मी येणार आहे, फक्त माझा नंबर सेव्ह करून ठेवा, तुमच्यासाठी योग्य ती माहिती मी नक्की घेऊन येईल. शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न हा माझा क्रमांक आहे. तर निश्चितच ही माहिती आवडली असेल, पद मी तुम्हाला नक्कीच सांगितले लेक्चर, फक्त निगेटिव्ह कमेंट टाकू नका आणि तुमचं प्रेम माझ्यावरती राहू.